हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. बाई, आवाज कमी कर, माझं कॉपीराईट व्हिडिओ आहे. मी ब्लॉग स्टार्ट केला, कॉपीराईट येतो. तुला यायचंय का माझ्या ब्लॉगमध्ये? तर बघा, काल कंदुरी का रे, काल <laughs> कंदुरी वगैरे करून आलो. बघा, एवढे तब्येत खराब झाली, ताप वगैरे सगळं झाले आणि लोळायचं काम आहे चालू, नुसतं झोपायचं काम आहे. आणि गावाकडच्या भिंती बघा किती छान आणि खूप खूप वाटत मला, असं खूप आवडतं म्हणजे असं. आणि आता मस्त झोप वगैरे झालेली आहे, आता जायचं हॉस्पिटलमध्ये. आणि चला बघूया काय काय चाललंय बाहेर. आणि इकडं मस्त झोप चालू आहे अजून. तुम्हाला दाखवते हे माझ्या तात्याचं घर आहे. चला बघूया काय चालू आहे. तिकडं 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 पसाराच आहे, जिकडं बघल तिकडं. हे बघा, हे माझा भाऊ. तुम्हाला मी आज माझा भाऊच दाखवत असते. <laughs> हे बघा, हे माझा भाऊ आहे. आणि इकडं काय चाललंय बघूया. माझी आंटी कुठे गेली काय माहिती. हे बघा, ही माझी चुलती आहे, फ्रेंड आहे चुलतीपेक्षा जास्त माझा चुलता. तात्याला माहीत आहे. द्या ना मला पाणी गरम करून आंटी. तर बघा, अजून केलंच नाही का तुम्ही? द्या ग्लासात, तांब्यात द्या. हे बघा, माझा उपवास आहे, तर माझ्या चुलतीनं साबुदाणा वगैरे भिजत टाकलाय. आणि माझ्या आईकडं तर मी अजून गेले नाही. तुम्हाला होम टूर पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला, हे बघा किती भारी वाटतं असं गावाकडं. आणि माझी चुलती एवढं स्वच्छ ठेवते ना घर, खूप स्वच्छ ठेवते. आणि तुम्ही माझं घर बघा, <laughs> तिकडे गेल्यावर म्हणताल काय बापरे. तात्या इथं बघा, फोटो काढते. हे बघा माझा चुलता. चला, मी पाणी पिते. रोज मॉर्निंगला गरम पाणी प्यायची सवय आहे. मी 10 वेळेस म्हटले झारचं पाणी देते देते आणून. माझी चुलती वाट बघते, काय मी आणून दिलं नाही. शेवटी त्यांनीच गरम करून दिलं. असं काम आहे माझं. बघा गावाकडचं व्ह्यू. जाते आणते, आंघोळ करून येते. आणि इकडं मस्त मस्त गावाकडचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. चला, हे बघा, हे बघा, माझी पोरगी उठली आणि माझ्या भावाच्या मुलासोबत ते हंबासोबत खेळते, हंबासोबत. चला तुम्हाला दाखवते. ए पिलो, शिवली शिवली शिवली, आतूकडं, आतूला पाद्या, आतूला पाद्या. तर चला, मी तुम्हाला जाते घरी. माझी आई बघा इकडं कपडे धुतीये. बघ, इकडं बहीण भावाच्या गप्पा चालू आहेत आमच्या.
लय लांब भाव मला ह्याला.
हा.
मग उठला का नाही की हे केला का नाही की म्हणून म्हणून मग बसली बाय तशी झोपले, झोपली नव्हती. ह्याना का वाजल्या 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 कळ काढली मग. काय झालं तर बाबा म्हणजे देवाला थोडं झोप.
आणि प्यायला आपण म्हणलं जरा एन्जॉयमेंट करत म्हणलं की सवय लावून घेईल.
मग नाही लावायचं सोबाई.
मग
उगं ते किचकिच आहे महाग ते मग ती तर लयच करणार ह्याला महाग.
बघा आता फ्रेश वगैरे झालेली आहे आणि आता आले चालू आहे तिकडे व्हिडिओ कॉल बहिणीला माझ्या. आणि इकडं बघा मस्त अशी खिचडी एवढी दिली भरून माझी चुलती बहीण. ब्लॉग बनवायचं चालय, ब्लॉग
अक्का व्हिडिओ चालला. व्हिडिओ व्हिडिओ करते खिचडीचा ह्याचा त्याचा.
व्हिडिओ बनवायचे ग. <laughs> ब्लॉग बनवायचं काम चालू आहे ग.
काल बिर्याणी बनवलेली करला, ती भाजी बनवलेली आहे.
गावाला आहे ना व्हिडिओ बनवायला ना वेगळंच वाटायला लागले ग, नवल वाटायले जरा.
सगळ्यांना नवल वाटायला. भैयाला लागलो का पप्पाला?
माहित नाही का तुम्हाला?
लपाछुपी.
पहा ते खेळायचं. आता बघा <laughs> सबस्क्राईब माय माऊ चॅनल असं बोल.
सबस्क्राईब.
इकडं मस्त खिचडी वगैरे खाल्ली आणि माझ्या बहिणीचं माझं लोळायचं काम चालू आहे बघा. बाहेरात येऊन मस्त लोळायचंच काम चालू आहे. तुम्ही बोल काय तर बोल ना. बोल बोल. अंदाज दिसते लाईट चालू आहे तरी.
बस
चला आम्ही करतो आराम.
बसा की इथं मग
आणि आईनं डाळ घातले, घात पण चुलीवर घाल म्हणत होते. मी रस आमटी करते. पोळ्या आईला लाटून, आई लाटून येते की मग होतात. तर आई करणार आहेत पोळ्या. तर चला थोड्या वेळाने जाऊया.
मम्मा, पापड तू भाजा, लय तेल तेल करते.
लय तेल तेल करते आई पापड.
हा का?
हा आणि तेलच होत, तेल तेल तेल.
चालेल मी भाजते. आईला नाही जमत रे बाळा, घाम येतो ना, तरी पण करते, चिडचिड करते आई. तर चला जाऊया. चला बघू शकता इकडं बघा मी पोळ्या करते. आणि माझी ही बघा व्हिडिओ बनवायची म्हणलं तर फुटली. इकडं बघ, दाखव, इथं दाखव तुला. हे बघा इथं मस्त मस्त अशा पोळ्या झाल्या. तिकडं भात, तिकडं आमटी आणि आमरस तिकडं कुठंतरी आहे. आणि हा बघा आम्ही कंदोरी करायला गॅस आणला होता, तर तो वाचला होता म्हणून आम्ही ह्याच्यावर स्वयंपाक करतोय. तर चला अशा मस्त मस्त बघा मी पोळ्या करणार आहे आणि जेवणार आहे. मला गाव बघा तिकडं आराम करायला आले आणि इकडं पण काम लागले मला. तर चला मी घेते पोळ्या करून. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye everyone, bye.